नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सोयाबीनची आमटी बघणार आहोत. ही आमटी आपली करायला पटकन आणि सोपी आहे, टेस्टी लागते, चवदार लागते, भाताबरोबरही छान लागते. तर आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी शंभर ग्राम सोयाबीन घेतले आणि गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं मी भिजत ठेवले. हे मसाला आपण बघूया. इथे मी एक मीडियम कांदा भाजून घेतला आहे, खोबऱ्याचे तुकडे करून भाजून घेतलं, ते अद्रकचा तुकडा आहे आणि हे धणे आहेत, एक अर्धा चमचा धणे घेतलेत आणि चार पाच काळी मिरी घेतलेत. एक मीडियम टमाटा कापून घेतला आहे. आता आपण सुरुवात करूया. सोयाबीन भिजत ठेवलेत हे पंधरा मिनटं. त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आपण, हे असं पिळून काढून घ्यायचं, म्हणजे सोयाबीन छान लागतात चवीला. सोयाबीनमधलं सगळं पाणी मी काढून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकायचं का, नंतर आपण आमटीमध्ये पण मीठ टाकणार आहे. एक अर्धा चमचा हळद टाकायची. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. सोयाबीन वडीला हळद आणि मीठ लावून घेतले. आता आपण मसाला बारीक करून घेऊया. हे मसाला कांदा खोबरं भाजून घेतले ते सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे टोमॅटो पण टाकते याच्यामध्ये. कढई गरम करायला ठेवले, तीन चमचे तेल टाकते. तेल तुमच्या अंदाजाने घ्या. तेल गरम झाले, लसूण आणि अद्रक मी कुटून घेतले ते टाकते. पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकते. लसूण भाजून झालाय, एक कांदा घेतलाय कापून तो टाकते. कांदा चांगला खरपूस भाजून घेऊया. कांदा भाजून झालाय, दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकते. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे कांदा खोबरे मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला तो टाकते. हे चांगलं आपण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेऊया.
मसाल्याला तेल सुटायला लागले. आता आपण सोयाबीन टाकून घेऊया. अशी सोयाबीनची आमटी भाताबरोबर छान लागते, भाकरीबरोबर छान लागते. तुम्ही पण करून बघा. सोयाबीनमध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. गरम पाणी टाकायचं सोयाबीनमध्ये, आमटीमध्ये, ते तरीला छान कलर येतो आणि आपली सोयाबीनची आमटी छान होते. तुम्हाला पातळ घट्ट कसे लागेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. चवीपुरतं मीठ टाकते. ते सात ते आठ मिनटं आपण चांगलं शिजवून घेऊया. हे सोयाबीनची आमटी आपली तयार झाली. हे बघा, मस्तपैकी झाली तयार. अशी सोयाबीनची आमटी भाताबरोबर छान लागते, भाकरीबरोबर छान लागते. वरून थोडी कोथिंबीर टाकूया. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये मला सांगा सोयाबीनची आमटी कशी झाली ती. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.